कोपरगाव हद्दीत कुंभारी फॉरेस्टमधून हिंगणीकडे जाताना अवैध वाळू तस्करीचे वाहन दिसून आले. त्यामुळे वाहनाला कारवाईकरिता कोपरगाव तहसील कार्यालय येथे नेण्यात आले. मात्र आरोपींवर अद्यापही कारवाई न झाल्याने तालुक्यातील तहसील कार्यालय कर्मचारी, नायब तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. प्राप्त माहितीनुसार अवैध वाळू तस्करांनी त्यांच्या साथीदार यांना बोलावून पथकासोबत हुज्जत घालत धमकी देत दमबाजी केली. त्याचबरोबर पथकांनी आपले वरिष्ठ अधिकारी तहसीलदार भोसले यांना संपर्क साधून कोपरगाव तहसील कार्यालय येथे बोलवले असता तहसीलदार यांना देखील वाळू माफियांनी शिवीगाळ करत दमबाजी केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तहसीलदार भोसले आणि पथकाने पोलीस ठाण्यात रात्री उशिरा वाळू माफियांवर गुन्हा दाखल केला असून त्याप्रमाणे बाबासाहेब शिवाजी जाधव, अझर इस्मोद्दीन शेख, तुषार दीपक दळे यांच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या घटनेतील आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आली नाही. जोपर्यंत सदरच्या आरोपींना अटक करून कारवाई होत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू ठेवणार आहे, असा इशारा यावेळी तालुक्यातील तहसील कार्यालय कर्मचारी, नायब तहसीलदार, तलाठी व मंडळ अधिकारी यांनी दिला आहे.
तरी झालेला हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. यासाठी आज आम्ही दिनांक 26/3/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून तहसील कार्यालयाच्या आवारात तलाठी संघटना, अव्वल कारकून, महसूल सहाय्यक, शिपाई, कोतवाल असे सर्व कार्यालयीन कर्मचारी कामबंद आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी सदरच्या आरोपीवर लवकरात लवकर पोलिसांनी कडक कडक कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शनिवार दिनांक 23/3/2024 रोजी माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव तसेच अवैध वाळू उत्खननास व वाहतुकीस अटकाव करणाऱ्या पथकास अतिशय अर्वाच्य भाषेत आणि शिवीगाळ व दमदाटी केलेली आहे, तसेच धक्काबुक्की केलेली आहे. असे जे वाळू तस्कर आहेत की ज्यांना कायद्याचा व न्यायाची चाड राहिलेली नाही, अशा सर्व वाळू तस्करांविरोधात आम्ही आज कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि आमचं सर्व प्रशासनाला नम्र निवेदन आहे की आमच्या या कामबंद आंदोलनाची आपण दखल घेऊन सदर जे लोक माननीय तहसीलदार साहेबांना व आमच्या पथकाला दमदाटी करत होते अशा सर्वांना प्रशासनानं ताब्यात घ्यावं आणि त्यांना अटक करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे.
maharashtra TV 24 साठी अजय विघे, कोपरगाव.